ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कणंगला येथे लक्ष्मी मंदिरात दीपोत्सव. कणंगला येथे कार्तिक मासानिमित्त श्री लक्ष्मी मंदिरात दीपोत्सव उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी ग्रामस्थांच्या वतीनं दत्तात्रय खाडे यांनी निपाणीचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचं स्वागत केलं. प्रारंभी श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या शुभ हस्ते श्री लक्ष्मी आणि समईची विधीपूर्वक पूजा करण्यात आली. मंदिर परिसरात हजारो पणत्या प्रज्वलित करून ग्रामस्थांनी परिसर उजळवला. देवीची महाआरती व नरसिंह सरस्वती मंदिरातील दीपोत्सवानंतर श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमानंतर सर्व भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी राजू कमते, दत्ता खाडे, पद्मराज कमते, संजय कमते, श्रीधर कमते, आदित्य कमते, धर्मराज कमते, ममता कमते, महादेवी निरेकुंडी, सुनील तेली, शंकर तेली, बाळासाहेब कमते, राघवेंद्र कमते आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.